शाहूवाडी तालुक्यातील Kolhapur - रत्नागिरी महामार्गावर गोगवे गावच्या हद्दीत बोलेरो पिकअप गाडीनं दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात दोन विद्यार्थी गंभीर जखमी झालेत. संकेत बाळासो पाटील हा 20 वर्षीय आणि सौरभ निवास कोरवी हा मिणचे सावर्डेचा 20 वर्षाचा विद्यार्थी या अपघातात जखमी झालेत. या प्रकरणी पिकअप चालक दुर्गेश चंदू घोगडे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शाहूवाडी तालुक्यातील सावे इथल्या अशोकराव माने फार्मसी कॉलेजचे संकेत पाटील आणि सौरभ कोरवी हे दोघे विद्यार्थी दुचाकीवरून Kolhapur - रत्नागिरी मार्गावरून बांबवडेला चालले होते. दरम्यान गोगवे गावच्या हद्दीत बांबवडेहून दुर्गेश घोगडे हा पिकअप गाडी भरधाव वेगानं घेऊन चालला होता. गोगवे गावाजवळ पिकअपनं संकेत पाटीलच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात संकेत पाटील आणि सौरभ कोरवी गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच बांबवडे पोलिसांनी जखमींना बांबवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी CPRला पाठवलंय. या प्रकरणी पिकअप चालक दुर्गेश घोगडेला शाहूवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय.